पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील प्राथमिक माध्यमिक शाळांसाठी संयुक्त अनुदान मंजूर 14 सप्टेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. पाहूया सविस्तर न्यूजचे स्पष्टीकरण. राज्यातील प्राथमिक माध्यमिक शाळेसाठी संयुक्त शाळा अनुदान मंजूर 5 सप्टेंबर 2024चे महत्त्वपूर्ण परिपत्रक राज्य प्रकल्प संचालक यांच्या स्वाक्षरीने निर्गमित झालेले आहे. 2024-25मध्ये समग्र शिक्षा अंतर्गत शासकीय प्राथमिक माध्यमिक शाळांसाठी संयुक्त शाळा अनुदान वितरित करण्याबाबत उपरोक्त विषयाने समग्र शिक्षा अंतर्गत 2024-25च्या वार्षिक कार्ययोजना व अंदाजपत्रकास भारत सरकारच्या प्रकल्प मान्यता मंडळ PABच्या दिनांक 5/3/2024 रोजीच्या बैठकीत संयुक्त शाळा अनुदान उपक्रमास मंजुरी मिळाली आहे. सन 2024-25मध्ये सर्वात वरची येत्या आठव्या वर्गाची वर्ग असलेल्या एकूण 63,010 शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळांसाठी एकूण 16,307.25 लाख तरतूद करण्यात आली आहे. तसेच सर्वात वरची येत्या 10वी 12वी वर्ग असलेल्या एकूण 1771 शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमिक शाळांसाठी एकूण रुपये 1031.40 लाख तरतूद मंजूर करण्यात आली आहे. उपरोक्त नमूद PM Shri 311 शाळा वगळून मंजूर निधीपैकी उपलब्ध तरतुदीतून तुर्तास प्राथमिक शाळांसाठी 50% निधी मंजूर रुपये 8,074.75 लक्ष, माध्यमिक शाळाकरता 50% निधी 491.20 लक्ष इतका निधी संबंधित जिल्हा परिषद महानगरपालिका यांना उपलब्ध करून देण्याचे प्रस्तावित आहे. उपरोक्त निधी हा केवळ समग्र शिक्षा अंतर्गत मंजूर असणाऱ्या शाळाकरता PM Shri शाळा वगळून वितरित करण्यात यावा. जिल्हा परिषद महानगरपालिका निहाय भौतिक व आर्थिक तरतुदीबाबतचा तक्ता अ व ब सोबत जोडण्यात आलेला आहे. जिल्ह्यांना महानगरपालिका स्तरावर उपलब्ध करून देण्यात आलेला निधी हा ज्या शाळांचा खर्च होईल अशाच शाळांना प्राधान्याने निधी वितरित करण्यात यावा. तथापि जिल्ह्याच्या तालुक्याच्या एकूण मंजूर तरतुदीच्या मर्यादेत आणि शाळांना मंजूर असलेल्या तरतुदीच्या मर्यादेत खर्च होईल याची दक्षता घेण्यात यावी. समग्र शिक्षा अंतर्गत मंजूर असलेल्या सर्व जिल्हा परिषद महानगरपालिका यांना सदरचा निधी प्राप्त होताच तात्काळ खर्च करून प्रबंध पोर्टलवर माहिती अद्ययावत करण्यात यावी. निधी हा केवळ समग्र शिक्षा अंतर्गत असणाऱ्या शाळाकरता PM शाळा वगळून वितरित करण्यात यावा. जिल्हा परिषद महानगरपालिका निहाय भौतिक व आर्थिक तरतुदीचा तक्ता अ व ब सोबत जोडण्यात आलेला आहे. जिल्ह्यांना महानगरपालिका स्तरावर उपलब्ध करून देण्यात आलेला निधी हा ज्या शाळांचा खर्च होईल अशा शाळांना प्राधान्याने निधी वितरित करण्यात यावा. तथापि जिल्ह्याच्या तालुक्याच्या एकूण मंजूर तरतुदीच्या मर्यादेत तसेच शाळा मंजूर असलेल्या तरतुदीच्या मर्यादेत खर्च होईल याची दक्षता घ्यावी. तालुक्यात सद्यस्थितीत उपलब्ध अनुदानाच्या मर्यादेत वितरित करण्यात येत असलेली तरतूद शाळा व्यवस्थापन समितीच्या मान्यतेने शाळा स्तरावरून खालील उपक्रमावर खर्च करण्यात यावी. सदर अनुदान निकष पात्र शाळांना व या कार्यालयाकडून वितरित करण्यात येईल. शाळा व्यवस्थापन समितीने शाळांची गरज लक्षात घेऊन सदर अनुदानाचा विनियोग करावा. संयुक्त शाळा अनुदानाचा विनियोग हा शाळेतील नादुरुस्त असलेल्या भौतिक व वस्तू दुरुस्ती करणे तसे इतर आवर्ती खर्च, खेळाचे साहित्य व क्रीडा साहित्य, विज्ञान प्रयोगशाळा खरेदी, शाळेचे वीज बिल, इलेक्ट्रिक चार्जेस, इंटरनेट, स्वच्छ पिण्याच्या पाण्याची सुविधा तसेच शिक्षकांना शैक्षणिक साहित्य निर्मिती, वर्ग अध्यापनाकरिता प्राथमिक शाळांच्या दर्शनी भागामध्ये भिंतीवर लोगो पेंटिंगसाठी सदर अनुदान खर्च करता येईल. ह्यापूर्वी केला नसल्यास सदर उपक्रमाअंतर्गत निधीचा विनियोग वार्षिक देखभाल, शाळा इमारत, शौचालयाची दुरुस्ती आणि इतर भौतिक सुविधा सुस्थितीत ठेवण्यासाठी करता येईल. भारत सरकारच्या स्वच्छताविषयक मोहिमेच्या अनुषंगाने स्वच्छ भारत स्वच्छ विद्यालय या संकल्पनेचा उद्देश अधिक दृढ होईल यासाठी करावा. या कामी आवश्यकतेनुसार शौचालयाची स्वच्छता व देखभाल व्यवस्थेसाठी शौचालयासाठी पाण्याची उपलब्ध, हात धुण्याचा साबण, फिनेल, ब्लिचिंग पावडर, डांबर गोळ्या, झाडू, कचरा पेटी इत्यादी वस्तू खरेदीसाठी ह्या अनुदानाचा विनियोग करावा. साथीचा आजार लक्षात घेता मूलभूत सुविधांचा तरतुदीकरिता विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने हात धुण्यासाठी द्रवरूपातील अत्यावश्यक वस्तू, liquid soap, alcohol rub, hand sanitizer आणि क्लोरीन सोल्युशनच्या आवश्यकतेनुसार वापराकरिता देखील सदर अनुदानाचा खर्च करता येईल. भारत सरकारच्या प्रकल्प मान्यता मंडळ PABने दिलेल्या मंजुरीनुसार सदर उपक्रमाकरिता मंजूर असलेल्या एकूण निधीच्या 10% निधी हा स्वच्छ कार्ययोजना, स्वच्छता ॲक्शन प्लान ह्या उपक्रमावर खर्च करण्यात यावा. प्रत्येक शाळेने स्वच्छताबाबत मूलभूत सुविधांचा तरतूद लक्षात घेऊन स्वतंत्र नियोजन करून त्यानुसार कार्यवाही करावी. मुलांसाठी व मुलींसाठी स्वच्छतागृहाची सुव्यवस्थेसाठी SAP करिता मंजूर असलेल्या 10% निधी ह्या नियोजित उपक्रमावरच खर्च करण्यात यावा. शाळेची स्वच्छता व शाळा परिसरातील सर्व भागाचे निर्जंतुकीकरण नियमितपणे करण्यात यावे. शाळा परिसर बालकांच्या आरोग्याच्या दृष्टीने अनुकूल राहील याकरिता सदर उपक्रमांतर्गत अनुदानाचा विनियोग करण्यात यावा. तथापि ह्या कामी समाज सहभाग देखील घेता येईल. सदर उपक्रमाकरिता अनुदान प्राप्त झाल्याची नोंद संबंधित शाळा व्यवस्थापन समितीने ठेवणे आवश्यक राहील. सदर उपक्रमावरील झालेल्या खर्चाची माहिती विहित वेळेत भारत सरकारच्या प्रबंध पोर्टलवर अचूक भरण्यात यावी. संयुक्त शाळा अनुदान उपक्रमावरील सदरचा मंजूर निधी सन 2024-25च्या आर्थिक वर्षाकरिता आहे, तो ह्याच आर्थिक वर्षात खर्च होणे आवश्यक आहे. संयुक्त शाळा अनुदानाचा जिल्हा महानगरपालिका निहाय मंजूर भौतिक लक्ष्य, आर्थिक तरतुदीबाबतचा तपशील सोबत जोडला आहे. अनुदान विनियोग विहित वेळेत होईल यासाठी जिल्हास्तरावरून योग्य ती कार्यवाही करावी. संयुक्त शाळा अनुदान उपक्रमाच्या मार्गदर्शक सूचना पर्यवेक्षीय यंत्रणा व शाळापर्यंत पोहोच करण्यात याव्यात, जेणेकरून निधीचा विनियोग योग्यरित्या होईल व त्याचे पर्यवेक्षीय यंत्रणेकडून सहनियंत्रण करता येईल. सदरचे अनुदान हे शाळेचे प्रत्यक्ष गरज विचारात घेऊन विनियोगात आणण्यात यावे. ह्याकरिता शाळा व्यवस्थापन समितीच्या बैठकीत ठराव घेऊन नियोजन करावे व त्याप्रमाणे सदर अनुदानाचा विनियोग करावा. कोणत्याही परिस्थितीत अवाजवी व अनावश्यक बाबीवर अनुदानाचा विनियोग करण्यात येऊ नये. अनुदान विनियोगाबाबत कोणत्याही प्रकारची तक्रार उद्भवणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. तसेच सदरचा निधी समग्र शिक्षा अंतर्गत मंजूर आहे, त्यामुळे PM Shri अंतर्गत मंजूर शाळा सदर निधी विनियोगात आणू नये, आणता येणार नाही याची दक्षता घ्यावी. परिपत्रक पाहूया. समग्र शिक्षा महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई 5 सप्टेंबर 2024 शाळांना अनुदान, संयुक्त अनुदान वितरित करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. संयुक्त शाळा अनुदान आठवीपर्यंत असलेल्या प्राथमिक शाळांसाठी मंजूर निधी 50% वितरित करायचा अनुदान 1 ते 30 पटसंख्याबाबत 30 ते 100, 100 ते 250 आणि 250 ते 1000, 1000पेक्षा जास्त संख्या असलेल्या एकूण मंजूर अनुदान आणि वितरित करावयाचा अनुदान पहिली ते आठवी वर्गासाठी हा अनुदान आहे. नंतरचा चार्ट बघूया. सर्वात वरची येत्या 10वी आणि 12वी वर्ग असलेल्या शाळांसाठी मंजूर 50% वितरित करावयाचा निधीचा तक्ता. 1 ते 30 पटसंख्या, 30 ते 100, 100 ते 250, 250 ते 1000, 100पेक्षा जास्त असा निधी एकूण मंजूर अनुदान आणि वितरित करावयाचा अनुदान हे पूर्ण परिपत्रकाविषयी आपण माहिती बघितलेली आहे. जिल्हावाईज निधीचा हा पूर्ण तक्ता, हा 50% शाळांना मिळणार ग्रँट, त्याबाबतचा हा पूर्ण जिल्हावाईज किती कोणाला निधी मिळणार हे जिल्हावाईज यादी आहे. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.